नमस्कार, मी कीर्ती Deshmukh Rangoli and garden या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण कोलियस या प्लांटविषयी माहिती पाहतोय. इथे हे कोलियसचा हा प्रकार आहे. इथे तुम्ही बघू शकता रंगीत पानांचंच हे झाड आहे आणि याला खूप छान वाढ असते. या झाडाला कुठेही लावलं तरी हे याच्या कटिंगपासून आपण प्लांट तयार करू शकतो. आणि मी हे कटिंगपासूनच लावलेलं आहे. या एकाच झाडामध्ये हे दोन प्रकार आलेले आहेत आणि हे झाड भरपूर उंच वाढलेलं आहे, पण आपल्याला जर छोटं पाहिजे असेल तर आपण कुंडीमध्ये पण लावू शकतो आणि कटिंगपासूनच लावता येतं. मी हे जमिनीमध्ये लावलेलं आहे. याची भरपूर उंची झालेली आहे आणि याच्यामध्ये दोन ते तीन प्रकार आलेले आहेत पानांचे. खूप सुंदर रंगीत पानांचे हे झाड आहे. कोलियसचं झाड आपल्याला जर दाट करायचं असेल तर त्याच्यासाठी आपण याच्यावरती आलेलं टोक आपण वेळच्या वेळी काढून टाकायचं, म्हणजे याला फुलं येणार नाहीत आणि हे झाड आपलं छान घनदाट होतं आणि कुंडीमध्ये पण याची खूप छान वाढ होते. आणि या झाडासाठी माती घेताना अगदी नॉर्मल माती आपल्याला घ्यायची आहे आणि ज्यांच्याकडे जागा नसेल त्यांनी अशा पद्धतीने पाण्यामध्ये पण आपण हा प्लांट लावू शकतो. इथे मी हे पंधरा दिवसाचा प्लांट आहे. ही छोटीशी कटिंग मी इथे या छोट्या बॉटलमध्ये पाण्यामध्ये घालून ठेवलेली होती आणि याला इथे बघा रूट आलेले आहेत, किती सुंदर रूट आलेले आहेत. अशा पद्धतीने पण आपण या प्लांटची कटिंग लावू शकतो. इथे पानाला पण रूट आलेले आहेत आणि हे आठ दिवसानंतरच प्रगती आहे या झाडाची आणि याला पंधरा दिवस झालेले आहेत आणि किती छान मुळं आलेली आहेत. अशा पद्धतीने पण आपण अगदी छोट्या छोट्या पॉटमध्ये सुद्धा हा प्लांट लावू शकतो आणि टेरेसवरती जमिनीमध्ये कुठेही याची छोटीशी कटिंग जरी आपण लावली तरीही छान झाड हे होतं. आणि इथे या झाडामध्ये तीन ते चार प्रकार या पानांचे वेगवेगळे रंगीत पानं याला आलेले आहेत. इथे हा प्रकार आहे, इथे दुसरा आहे आणि त्या बाजूनी तिसरा आणि चौथा आलेला आहे.
आता इथेच याच प्लांटमध्ये हा एक तिसरा प्रकार आलेला आहे. एकाच पानांपासून ही अशी वेगवेगळी पानं या झाडाला येते आणि इथे अशा पद्धतीने पानं आलेली आहेत. खूप छान वाढ झालेली आहे. आता याच्यामधलाच दुसरा प्रकार आपण कोलियसचा पाहणार आहोत. कोलियसमधून हा दुसरा प्रकार आहे आणि याची पानं अशी येतात. याच्यामध्येच वेगवेगळे रंग पानांचे यायला सुरुवात होते थोडासा प्लांट मोठा झाला की. आणि हे मी प्लास्टिकच्या पॉटमध्ये लावलेला हा प्लांट आहे. खूप छान वाढतो आणि हा पण कटिंगपासून लागतो आणि रंगीत पानांनी बहरलेलं हे झाड आहे. आपल्या घराची अंगणाची शोभा वाढवणारा प्लांट आहे. याच्यामध्ये थोडा वेगळा प्रकार आहे तो दाखवते. आता इथे जमिनीमध्ये लावलेला प्लांट आहे हा. याला अशी फुलं आलेली आहेत आणि ही फुलं अशी काढून टाकायची म्हणजे आपलं झाड छान दाट होतं. आणि हा पण प्लांट नॉर्मल मातीमध्येच लागतो. पाण्यामध्ये याचं एक पान जरी घालून ठेवलं तरी रूट यायला सुरुवात होते आणि त्याच्यापासून आपण छान प्लांट तयार करू शकतो आणि बरेच दिवस पाण्यामध्ये जगतो हा प्लांट. तेव्हा ज्यांच्याकडे माती नसेल, जागा नसेल त्यांनी पाण्यामध्ये जरी हा लावला तरीही खूप छान ग्रोथ याची होते. वेळच्या वेळी जेव्हा मी कटिंग करत असते त्यावेळी त्या कटिंग फेकून न देता असे नवीन प्लांट त्याच्यापासून आपण तयार करू शकतो. इथे तुम्ही बघू शकता, इथे मी त्याची छोटीशी कटिंग लावलेली होती, त्याच्यापासून नवीन प्लांट तयार झालेले आहे. कोलियसमधून हा तिसरा प्लांट आहे आणि इथे बघू शकता हा प्लांटच अशा पद्धतीने वाढतो आणि खूप सुंदर रंग या पानांचा आहे. याच्यामुळे आपल्या गार्डनला खूप सुंदर शोभा येते. आणि अगदी छोट्याशा कटिंगपासून मी हा प्लांट लावलेला आहे. हा पॉटमध्ये आहे मातीच्या आणि याची पण आपल्याला फार केअर घ्यावी लागत नाही आणि नॉर्मल मातीमध्येच हा प्लांट लावलेला आहे. हा पण नुसत्या एका पानापासून आपण तयार करू शकतो आणि पाण्यामध्ये जर याचं एक पान आपण घालून ठेवलं तर त्याला रूट यायला सुरुवात होते आणि खूप सुंदर रंग या पानांचा आहे, तर नक्की लावा. कोलियसमधला हा वेगळा प्रकार आहे आणि याची अशी डार्क कत्थी पानं येतात आणि याच्यावरती थोडं थोडं शेड आहे. खूप सुंदर रंग हा आहे आणि कटिंगपासून लावलेलंच हे झाड आहे. हे मी प्लास्टिकच्या प्लॉ पॉटमध्ये लावलेलं आहे आणि याची ग्रोथ छान अशी उंच उंच होते. याच्या पण वेळच्या वेळी वरती जे आलेली फुलं असतात ती काढून टाकायची, त्याच्यामुळे झाड आपलं छान डेरदार वाढतं.
खूप सुंदर रंग देणारा हे झाड आहे. पानांपासून खूप सुंदर आपल्याला गार्डनची शोभा वाढवणारा प्लांट आहे. तर जर तुम्हाला याची कटिंग मिळाली तर नक्की लावा.